लातूरमध्ये आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जनआशीर्वाद सभा झाली. ही सभा झाल्याच्या नंतर आपण येथे विचारणार आहोत की अ, काय भावना येथे लातूरकरांमध्ये आहे?
आणि लातूरकरांमध्ये मोदीसाठी खूप प्रेम आहे आणि भा- भारतीय जनता पार्टीचा उमेदवार इथे निवडून येणार आहे. असंख्य जनसंख्या आणि मोदींनी ज्यांनी जे देशामध्ये कार्य केलेलं आहे, काम केलेलं आहे, ते काम एकदम नंबर एकच आहे. त्यामुळे मोदी सरकार येणार आहे आणि भाजप लातूरचे लोक हे भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला शंभर टक्के निवडून देतील. गेल्या वर्षीपेक्षा, गेल्या टर्मपेक्षा जास्त मतांनी ते निवडून येतील सुधाकरजी शृंगारे, हे असं माझं मत आहे.
आपल्याला काय वाटतं, आज मोदीजीच्या भाषणातले कुठले प्रमुख मुद्दे अ, चांगल्या पद्धतीचे होते आणि ते लोकांना आवडले?
सर्वात चांगला गोष्ट आहे की लातूरचे जे एज्युकेशन पॅटर्न आहे, लातूरच्या एज्युकेशन पॅटर्न मध्ये आमच्यासारख्या व्यापाऱ्याला चांगले स्टुडंट इथे या- आल्यामुळे लातूरचा व्यापार वाढत आहे आणि लातूरचा व्यापार अं, वाढल्यामुळे इथे पेईंग कॅपॅसिटी चांगली होत आहे, लातूर सुशिक्षित होत आहे आणि तेवढ्याच पद्धतीने लातूर डेव्हलप डेव्हलप होण्याच्या मार्गावर आहे.
अ, आज पंतप्रधान अ, नरेंद्र मोदीजींची सभा झाली, अ, काय वाटते आपल्याला या सभेबद्दल?
काही नाही सर, मोदी सरांकडून बरेच काही आमच्या अपेक्षा आहेत आणि या वेळेस पण आम्ही त्यांनाच मतदान करून निवडून आणणार आहोत तिसरी वेळेस पण. आणि बरंच काही त्यांनी काम केलेले आहेत आमच्या जिल्ह्यामध्ये पण. लातूर पॅटर्न आम्हाला खूप पुढे घेऊन जायचं आहे आणि आम्ही मोदी सरांकडून एवढीच अपेक्षा करतो की ला- आपले हे जे लातूर पॅटर्न आहे त्यांनी जगाच्या पाठीवर कुठेतरी लातूरचं एक नाव अस- हो असं आम्हाला पण वाटतंय. त्याच आशेनं आम्ही आज त्यांच्या सभा ऐकण्यासाठी आलेलो आहोत देवणी तालुक्यामधून. आणि
महिलांचा प्रतिसाद अ, कसा होता या सभेत?
खूप खूप महिलांचा प्रतिसाद खूप छान आहे सर. आणि एक अ, जे अपेक्षा आपण समोरच्याकडून करतो ते मोदी सर साहेब आपले पूर्ण करणार आहेत. त्यांच्याकडून महिलांची एवढीच अपेक्षा आहे की त्यांनी महिलांसाठी आतापर्यंत पण बरंच काही केलेत, पण इथून करतील असं तिसऱ्या टर्मला आम्ही बरंच काही अपेक्षा ठेवून इथं आलेलो आहोत आणि सकाळपासून आम्ही इथंच आहोत सर, देवणी तालुक्यात. Thank you.
लातूरमध्ये आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जनआशीर्वाद सभा झाली, कशा प्रकारचं वातावरण आज लातूरमध्ये आहे?
आज अ, आदरणीय आपल्या देशाचे पंतप्रधान मोदी साहेब, मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आल्यामुळे सर्व कार्यकर्त्यांमध्ये महायुतीच्या एक वातावरण निर्मिती झाली, मरगळ बाहेर पडली आणि प्रत्येकाला त्यांचा विचार घेऊन आता घर घर आपल्या प्रत्येकाने जायचं आणि आपल्या देशाचे जे पंतप्रधानाचा जो मेसेज आहे तो मेसेज प्रत्येकाच्या प्रत्येक नागरिकाच्या कानावर द्यायचा आणि मतामध्ये त्याचं रूपांतर करण्यासाठी आपल्याला गरज काय आहे, सुधाकर शृंगारे साहेबांना निवडून देण्याचं महत्व काय आहे हे सांगण्याचं काम आमचे सर्व सम- कार्यकर्ते करतील आणि निश्चितच उद्या येणाऱ्या सात तारखेला चांगल्या प्रकारे मतदान होऊन शृंगारे साहेबांचा विजय हा निश्चित ठरलेला आहे हे प- काळ्या दगडावरली पांढरी रेघ आहे. धन्यवाद.
मध्ये आज पंतप्रधान नरेंद्र मोदीची सभा झालेली आहे. कशा प्रकारचं वातावरण आहे आणि अ, मोदीजींचे कुठले भाषणामधले मुद्दे आपल्याला?
अ, जसं की आपल्याला माहित आहे, अ, भारतभर नाही तर विश्वभर मोदीजी जेव्हा अ, सभेसाठी उपस्थित असतात, ते पूर्ण वातावरण मोदीमय आणि भगवामय, जय श्रीराममय होऊन जातो. ते त्यावेळेस निश्चित होऊन जातं की मोदींजीचा विजय, त्याचप्रमाणे त्यांचा जो कोणी उमेदवार आहे त्यांचा सुद्धा विजय आणि जे कोणी मतदार आहे त्यांचा सुद्धा विजय निश्चित आहे. आणि त्यांच्या भाषणाने फक्त भाषण म्हणून नाही, ते ते जे बोलतात ते करून दाखवतात. त्यांनी दहा वर्षात सिद्ध करून दाखवलंय आणि इथून पुढे सुद्धा पाच वर्षात ते सिद्ध करतील अ- असं आम्हाला सर्व जनतेला विश्वास आहे.
ही निवडणूक कशा प्रकारची राहणार आहे? अ, मोदीमय वातावरण.
मोदीमय वातावरण म्हणजे ही अ, म्हणजे कुठलाही विपक्ष जे आहे इथे म्हणजे असून सुद्धा नसल्यासारखं आहे, कारण विपक्षाकडे कुठलाही उमेदवार नव्हते. कोणालाही त्यांनी उमेदवारी जाहीर केलेली आहे, कोणालाही त्यांना तिकीट दिलेलं आहे. त्यांच्याकडे आहे अ, जे की आहे ते अ, समाजवाद करतात, जातीवाद करतात, त्या पद्धतीचं ते निवडणूक लढतात. तर त्या निश्चित आहे की त्यांचं पराभव होणारच आहे.
आपल्याला काय वाटतं, नरेंद्र मोदी आज लातूरमध्ये आले होते, कशा प्रकारचं वातावरण या ठिकाणी?
वातावरण एकदम उत्साहवर्धक होतं, सगळ्यांचा जोश वाढलेला आहे आणि शंभर टक्के ह्या वेळेस मोदी सरकारच निवडून येणार.
महिलांची उपस्थिती कशी होती?
महिलांचे एकदम खूप जास्तीत जास्त महिला उपस्थित होत्या. त्यांनी उन्हातानाचा कशाचाही विचार केला नाही आणि स्वतः सगळं सोडून त्या इथे दिवसभर उपस्थित होत्या.
अ, तरुण म्हणून अ, आपण इथे उपस्थित होतात, अ, तरुणांसाठी मोदींचं भाषण कशा प्रकारचं?
पहिला सुरू तर मी खूप भाग्यवान स्वतःला समजतो की मला पहिला सुरू मतदान आलेलं आहे आणि मी ते मतदान मोदी साहेबांसाठी क- करणार आहे आणि सुधाकर शृंगारे साहेबांना लातूरमधून निवडून देणार आहे. हे माझं म- स्वतःच स्वमत आहे व पूर्ण पूर्ण ही करेन की गाव गावातून आणि लातूर जिल्ह्यातून मोदी साहेबांना व सुधाकर शृंगारे साहेबांना निवडून येण्यात माझा सहकार्य करेन. जय हिंद.
नरेंद्र मोदीचे लातूरमध्ये सभा झाली, कशा प्रकारचं वातावरण राहणार आहे अ, निवडणुकीचं?
न भूतो न भविष्यती असं आहे आणि मोदीजी फक्त काय भारताचे नाही आहेत, विश्वगुरु बनलेले आहेत. त्याचप्रमाणे लातूरकरांनाही मागच्या दहा वर्षापासून भाजपमय झालेलं आहे आणि परत एकदा यावेळेस पण त्यांनी मोदीजीचे हात बळकट करण्यासाठी सुधाकर भाऊला निवडून देणार आहेत.
अ, मोदीजींच्या भाषणामध्ये असे नेमके कुठले मुद्दे आपल्याला इथं आवडले?
कुठला मुद्दा त्यांनी अनटच ठेवलेलाच नाहीये. त्यांनी नवीन मतदारपासून, सुरक्षेपासून, राष्ट्रवादपासून डेव्हलपमेंट पर्यंत सगळे मुद्दे घेतलेले आहेत. तसेच लातूरचा अ, कळीचा प्रश्न, पाण्याचा प्रश्न, लातूरचा एज्युकेशन, भविष्यातील लातूर, हे सगळं त्यांनी दाखवलं. धन्यवाद.